लसूण आणि जिऱ्याची पेस्ट, थोडीशी हळद, तिखट चवीनुसार मिक्स करून घेऊया. छान असं तळलेलं आहे मस्त. त्यानंतर हे टोमॅटो आणि बटाटं ते पण छान असं परतून घ्यायचं. आणि हे 5 मिनटं मी वाफेवर ठेवणार आहे याला. तर चला 5 मिनटं झालेले आहेत, काढून बघते मी. छान असं वाफवून घेतलेलं आहे आणि हे एकदा हलवून घेते छान असं. मिक्स केल्यानंतर खाली लागणार नाही, नाहीतर बुडाला मग थोडंसं चिटकल्यासारखं होतं. तर छान असं हलवून झालेलं आहे. तर हे इकडे मिक्स केलेले हे केलेले तांदूळ आहेत, मी धुवून ठेवले होते 5 मिनटं भिजत. तर यामध्ये तूर हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ घातलेली आहे. तर हे पण यामध्ये ओतून घेते मी आणि छान असे थोडेसे परतून घेते. तर छान असे मी परतून घेतले आणि तरी पण अजून 2 मिनटांना मी वाफेवर झाकून ठेवते याला.
इकडे ने पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर खलबत्ताचं लसण वगैरे कुटलेलं ते थोडंसं विसळून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि इकडे वाफेवर तांदूळ ठेवलेले आहेत. हे ना गरम पाणी टाकल्यानंतर टेस्ट जशाला तशी राहते, खिचडीची टेस्ट बदलत नाही. भाजीला सुद्धा गरम पाणी टाकलं ना छान अशी तरी वगैरे येते. माझ्या ना अगोदर लक्षातच आलं नाही, खिचडी मी छोट्या कुकरमध्ये केली असली तरी चाललं असतं, पण कुकरमध्ये तेल टाकल्यानंतर लक्षात आलं की मला थोडीशीच खिचडी करायची आहे. तर असो चला, पण मी घेतलं आता हे मोठं कुकर. तर इकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर जास्त काही गरम नाही, फक्त आपण बोट बुडेपर्यंत, म्हणजे बोट बुडू शकतो अशा हिशोबाने पाणी गरम केलेलं आहे मी. आणि हे खिचडीमध्ये आता ओतून घेते. तर याला एकदा मिक्स करून घेऊया. आणि आपण आता 5 मिनटं उकळून झाले की झाकण लावून ठेवूयात. तर मी ना यामध्ये मीठ टाकायचं विसरलेच होते, तर चवीनुसार मीठ टाकूयात. तर छान असं हलवून झाकून ठेवूयात. तर आता मी कुकरचं झाकण इकडे लावून ठेवलेलं आहे. तर मस्त 3 ते 4 शिट्ट्या होऊ देऊयात. तर इकडे थोडीशी भाजी होती, तर ती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे मी. तर मी इकडे काकडी आणि कैरी कट करून घेते तोपर्यंत, आणि लगेच ताटं वाढण्याची तयारी करते. वाफ पूर्ण गेलेली आहे निघून. तर आता मी झाकण काढून बघते. हे बघा, छान अशी खिचडी शिजलेली आहे. तर चला तुम्ही पण या गरमागरम खिचडी टेस्ट करण्यासाठी. तर आपली खिचडी खाण्यासाठी रेडी आहे. थांब, ते कसं चालू करायचं प्रांशू? फिरव बरं हे असं असं फिरव.
चालू होते.
कसं चालू केलं तू? कसं चालू केलं ते? कसं चालू केलं फॅन?
अच्छा अच्छा.
प्रेस करायचं म्हणायचं का तुला ते? प्रेस केलं का तू?
हो.
काय प्रेस केलं?
ह्याचा बटन.
बटन प्रेस केलं.
हा.
नंतर चालू झालं का ते?
Plus 2 is equal to असं आहे 1 प्लस.
फॅन चालू होता का इथला?
नाही, नाही, तिथं बाहेर लागले.
बाहेर लागले का?
हा, ते उचललं नाही, खुर्चीवर ठेवले.
मम्मी टोका.
गोळीत बसलेली होती तिथं.
काय झाले की ग?
पायाला लागले काय की सगळं त्या अशी उठूनच बसेना झाली, उठता येईना काय नाही. जवळ गेलं ते अशी फटकारी मारली.
फटकारी मारली ना?
हा, ते सात्विकला ना म्हणलं हात लाव म्हणलं तिला असं वरून फटकारी मारली.
मम्मी लावा.
गॅलरीत पडली होती का?
हा, ती बोळ नाही का हो? पाणी जाते ते, त्या बोळीत पडली होती. हे पाणी जाते ना तिथं बोळीत पडली होती.
हां हां हां.
सात्विकनं बघितलं. पावसामुळे काय झालं का काय माहिती तिला.
मम्मी टोका ना. ती घाबरती मग.
ती घाबरती.
मी दोनदा आले, 7, 7:15 वाजता एकदा आले,
मम्मी ये तू
हां हां
7:30 वाजता आले याला
पुलाच ये.
हां.
दाखवण्यासाठी. मग परत दोनदा आले तरी फोन केला हो.
त्याला दाखवण्यासाठी आलती का? तू आवाज देऊ लागली का?
हा.
माझा ते फोन स्विच ऑफच आहे.
नाही नाही, तुम्ही मला नाही का म्हणल्या ते व्हिडिओ दोन्ही ह्याच्यावर टाकत जाय म्हणून.
लागत नाही. प्रांशू, काय करायचं आता?
त्याला दाखवण्यासाठी, याला दाखवण्यासाठी दोनदा आलते मी.
आता काय करायचं? तू दार वाजवलं होतं त्यावेळेस मग आम्ही बेडरूम मध्ये होतो.
नाही, मी नाही दरवाजा वाजवला, मी फक्त बाहेर येऊन बघितले.
हा, बघितलं होतं का?
हे लवकर उठतंय ना हो, हे लवकर उठतं ना.
हा, अगोदर एक वेळेस दार वाजवलं होतं, कोणी वाजलं काय माहित, पण मला वाटलं दूधवाला आहे काय की.
नाही नाही, मी नाही वाजवलं.
वाटाय ते वाघीची मी वाटायली होती.
हा,
ती ह्या बोळीमध्ये इकडं ह्या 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 याच्यामध्ये पाणी जाते ना, पाणी जाते तिथं.
वाटायला होतं पण. इथून का?
हम्म. चल तू चल.
इथून.
मी म्हणलं हे उठत लागले की मला प्रांशू सात्विकला नेऊन सोडून लागले.
आणि कोण ग?
मला काय आण म्हणू लागलं की मला काय समजायला गेलं.
काय आणायचं होतं प्रांशू तुला?
काय म्हणू लागला सात्विकला, काय आण म्हणू लागला?
कचुरी.
कचोरी.
कचोरी खायची तुला? कचोरी खायची का?
हे मला प्रांशू मला जाताना म्हणाले मला काहीतरी आण, मला काय समजेना गेलं काय म्हणायचं. मी हे तुम्हाला आलतं ना विचारायला, मम्मी पप्पा सात्विकच्या घरी चिमणी आली आणि मग हे खाली आलतं सात्विकला बाय करायला, काय आण म्हणाले की मला समजेना.
कचोरी खायची पिल्लू तुला? हम्म. हम्म.
मला सात्विक म्हणाले मम्मी प्रांशू काय बोलायला की, म्हणलं मला कळलं ते काय म्हणाले.
कचोरी आण म्हणलं लागलं.
कचोरी आले येईना झाले आता सात्विकला पण.
त्याला कचोरी खूप आवडते.
ते खाली आलं मा.
आता हे चिखल खूप झालाय ना ग, चिखलामुळे येत आहे ना झाले त्याला इकडं. गाडी चिखलामुळे येत आहे ना झाले ना त्याला.
त्याच्यामुळे येईना झाले ते.
चल, मला प्रांशूचं आवरायचंय.
जायचे का?
हम्म.
ते काय ते ना तांदूळ टाकले, पाणी टाकले तरी उठता येईना झाले.
तिला काम नाही काय? तुला काम आहे. चला, तुला स्कूलमध्ये जायचंय, तुला आवरायचंय, आंघोळ करायची, ब्रश करायचा आहे.
दुपारी स्कूलमधून आलेली.
हां, दूध चॉकोस खायचंय, चला.
तोपर्यंत ती जाते की नाही काय माहिती.
आता मी दुसरं चौकस खाणार आहे.
हां, तिला काही काम नाही, ती आराम करायली आहे. तिला बेड रेस्ट सांगितलं डॉक्टरांनी. चला, ते ठेवून दे तिकडे, जा किचनमध्ये ठेव. त्यांनी डबा नेत नाहीत, पण बाहेर जेवण मग दुपारी बाहेरच जेवण करतात.
हा?
डबा घरून घेऊन जात नाहीत, पण दुपारी बाहेरच जेवण करतात. तिकडच्या ऑफिसला जर जावं लागतं. ए प्रांशू, चल लवकर.
ए, घंटे आणि
तो कोणाला पण मग तू मी मारू शकतो.
कशाने मारू शकतो तू कुणाला पण? बंदूकनी.
अगं तुम्ही नाही सात बंदूक चोर तुनाचा बुक्का बुक्का बन चोर राजा बुक्का बुक्का.
थांब ना, थांब. हा, तुला बघायचं. थांब. Arriving today 10 PM. अरे मग ये.
आजच येणार आहे 10 वाजता.